आपण पाहत आहात Action Maharashtra News.
व्हीव्हीआयपी रस्त्यावर राबविलेल्या विशेष मोहिमेत विमानतळ पोलिसांची धडक कारवाई, सहाशेच्या वर वाहनांवर कारवाई. विमानतळ वाहतूक पोलीस विभागाच्या वतीने विशेष मोहीम आखण्यात आली होती, ज्यामध्ये जवळपास सहाशेच्या वर वाहनांवर दंडात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती विमाननगर वाहतूक विभागाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांनी दिली. विमानतळ रस्ता हा व्हीव्हीआयपी रस्ता आहे. आंतरराष्ट्रीय विमानतळ असल्याने विमानतळावर येणाऱ्या प्रवाशासाठी वाहतूक सुरळीत राहावी याकरिता वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम आखली होती. शनिवारी दिनांक सव्वीस रात्री बारा ते रविवारी दिनांक सत्तावीस बारा पर्यंत राबविलेल्या या विशेष मोहिमेत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. यात triple seat, no parking, no entry, रिक्षा चालकांचा अनधिकृत ड्रेस नसणे, विनापरवाना प्रवेश करणे, सहा सीटर रिक्षांवर कारवाई करण्यात आलेल्या आहेत. विमानतळ रस्ता व्हीव्हीआयपी असल्याने या रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी या कारवाई करण्यात आली असून यापुढेही कारवाई सुरू राहणार असल्याचे कदम यांनी सांगितले. रात्रीच्या वेळी विमान प्रवास मोठ्या प्रमाणात होत असल्याने रात्रीच्या वेळी या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहने थांबलेली असतात. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊन परिणामी प्रवाशांना विमानतळावर पोहोचण्यास उशीर होतो. तो होऊ नये यासाठी रात्रीच्या वेळी एक उपनिरीक्षक, एक अंमलदार आणि चार वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक केली असून रात्रीच्या वेळी कोंडी होणार नाही याची दक्षता घेण्यात येईल. तसेच येथे येणाऱ्या वाहनांच्या पार्किंगसाठी एरोमॉल उभारण्यात आला असल्याने वाहनचालकांनी वाहने येथे पार्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तसेच वाहतूक पोलिसांनी त्यांना दिलेल्या मशीनद्वारे कारवाई करण्यात येत असून सिग्नलच्या पुढे झाडाच्या आड उभे राहून कोणी कारवाई करीत असेल तर अशांचे नाव वरिष्ठांना देण्यात द्यावे, त्याच्यावर कारवाई करण्यात येईल असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र कदम यांनी सांगितले.
आपण एक चोवीस तासात ज्या कारवाई केल्या त्याबद्दलची माहिती द्या.
कालपासून अ, शनिवारी रात्री तेवीस एकोणसाठ ते रविवार रात्री एक- तेवीस एकोणसाठ एकूण बारा तासाची कारवाई विशेष मोहीम ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अद्यापपर्यंत आत्तापर्यंत एकूण सहाशे कारवाई झालेल्या आहेत. मला वाटतं विमानतळची ही सर्वात मोठी कारवाई असेल, विशेष अ, कारवाई आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये triple seat, no parking, wrong side याचे जे येतात, त्यानंतर जे रिक्षावाले आहेत त्यांचे युनिफॉर्म नाही आहेत, ज्या रिक्षा अनधिकृत आतमध्ये येत आहेत, सिक्स सीटर रिक्षा असेल त्यांच्यावरती कारवाई करायची सुरू आहे. आतापर्यंत सहाशेच्या वरती कारवाई झालेली आहे त्याच्यावरती आणि त्या ही कारवाई सातत्याने राहील. असं नाही की आजच्या एक दिवसच कारवाई केलेली आहे आणि ती उद्या होणार नाही, तर ही कारवाई कंटिन्यू सातत्यानं राहणार आहे. कारण हा V V I P airport international airport आहे, त्याच्यामुळं ही कारवाई इथं करणं जरुरीच आहे. त्याच्यामुळं वाहतुकीस कोणताही अडथळा निर्माण होणार नाही.
ती कारवाई अ, सा- सातत्याने होणार आहे का म्हणजे नियमित?
शंभर टक्के ही सातत्यानं कारवाई होईल. गेल्या पंधरा दिवसाचा जर तुम्ही रेपो बघितला कारवाईचा, तर प्रत्येक वेळेला दीडशे, दोनशे, दोनशेच्या वरती कारवाई केलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि एक एक प्रकारचा एक मेसेज गेलेला आहे, जे नो पार्किंगमध्ये गाड्या वगैरे थांबवतात, तर त्याचं प्रमाण खूपच कमी झालेलं आहे.
तर दिवसापेक्षा रात्रीचा ट्रॅफिकचं प्रमाण जास्त असतं.
सर
त्याला एअरपोर्टला येणारे जे प्रवासी आहेत त्यांना त्रास होतो. तर रात्रीच्या कारवाईमध्ये तुम्ही काय करणार आहात?
रात्रीच्या कारवाईमध्ये चार अंमलदार आणि एक पी एस आय दर्जाचा अधिकारी दिलेला आहे. त्यांच्यामध्ये पण त्यांना ही सूचना देऊन ती पण कारवाई सुरू आहे रात्रीच्या ह्याच्यामध्ये, रात्रीच्या सत्रामध्ये. रात्री सुद्धा दोनशे अठ्ठेचाळीस कारवाई झाल्या आहेत काल रात्रीच्या, फक्त टू फॉर्टी एट कारवाई केलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळं वाहतुकी शंभर टक्के ह्याचा शंभर टक्के परिणाम तुम्हाला जाणवून आणि एक मेसेज जाईल, जे विनापरवाना गाड्या वगैरे अशा पार्किंग वगैरे करतायत त्याच्यावर शंभर टक्के चाप बसेल.
सर नागरिकांचं म्हणणं असं आहे की आपण ज्या दिवशी कारभार सांभाळला आहे, ज्या दिवशी आले आपण, तर काही झाडाखाली लपलेलं असतात का काही भिंतीखाली, असं मोठ्या प्रमाणात हा एरियामध्ये प्रकार होता.
लपून छपून कारवाई केल्या जातात तर त्याच्यावर.
तर आपण.
अशाबद्दल जर नागरिकांचं मत असं असेल की लपून छपून कारवाई करतायत, ग्रुपनं कारवाई करतायत, तर तुम्ही तसं निदर्शनास आणून द्या. वरिष्ठ त्यांच्यावरती शंभर टक्के कारवाई करतील. तुम्ही फक्त त्यांची नावं आमच्यापर्यंत कळवा की लपून छपून कारवाई सुरू आहेत म्हणून. कोणतीही कारवाई ही मोबाईलनी होणार नाहीये. लिटरली ई चलन जी मशीन आहे त्या मशीनच त्या कारवाई होत आहेत. एकही अशी तुम्हाला मोबाईलवरती कारवाई झालेली दिसणार नाहीये.
दुसरं सर, एरो मॉल जो आहे ना, वाहन तळासाठी बांधलेला बांधला गेलाय, पण त्याचा वापर होत नाहीये किंवा बाकीच्या गाड्या सुद्धा र- जास्त रक्कम आकारतात म्हणून ते थांबत नाहीत. त्यासाठी आपल्याला दोघांमध्ये काही समन्वय साधता येईल का?
एरोमॉलचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी बरोबर मिटिंग झालेली आहे. एरोमॉलच्या चारशे ते साडेचारशे गाड्या आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांच्या गाड्यांना आपण सिम्बॉल दिलेले आहेत, त्यांची सगळी माहिती आपल्याला आहे. डॉक त्यांचे जे ड्रायव्हर आहेत त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट पण आमच्याकडे आहे, त्यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे, त्याच्यामुळे तोही प्रॉब्लेम काही येणार नाहीये.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.